नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव तन्मय वानखेडे. मी डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर विद्यालय अमरावती इथे इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. साहित्य उत्सव परिवाराने आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत मी सहभागी होत आहे. आज मी तुमच्यासमोर आणि मी ब्रेल शिकलो याविषयी बोलणार आहे. मित्रांनो, मी काय जन्मतःच अंध नव्हतो. त्यामुळे माझे शिकण्याचे वय झाल्यावर मला माझ्या आईबाबांनी गावच्या अंगणवाडीत टाकले. पुढे गावच्याच शाळेत नर्सरी व पहिलीत जाऊ लागलो. पाटीवर दप्तर टाकायचं आणि निघायचं शाळेला. आईचं बोट धरून बाई फळ्यावर अक्षरे काढून चित्र दाखवायच्या आणि आम्ही पाटीखडू काढून ते पाटीवर गिरवायचो. नंतर पाटीखडूची जागा वही पेन्सिलने घेतली. असं माझं शिक्षण चालू असताना अचानक मला अंधुक अंधुक दिसू लागलं. बाई मला पुढच्या बाकावर बसवायच्या, परंतु काही दिवसांनी तेही बंद झालं आणि माझ्या डोळ्यासमोर पूर्ण अंधार आला. आईबाबा तर खचून गेले होते, डॉक्टरांनीही हात टेकले होते. मग काय, कोणीतरी अंधशाळेबद्दल सांगितले आणि आलो अंधशाळेत. येथे मला परत पहिल्या वर्गातच बसवले. मराठीच्या तासाला इडबादे सर यायचे, तेही माझ्यासारखेच अंध होते. ते आम्हाला चालीवर अ नंबर एक, आ नंबर तीन चार पाच असे काहीतरी गाणे शिकवायचे. पण त्यात गंमत म्हणजे अशी की मी डोळे शाळेत शिकलेले अ ते ज्ञपर्यंतचे सर्व अक्षर मला यायचे. मला हे कळायचेच नाही की हे काय आहे ते. मग एकदा सरांनी एका कागदावर टिंबटिंब काढून आणले आणि माझे बोट घेऊन ते त्या टिंबांवर ठेवून अ, आ, ई असे शिकवू लागले. डोळ्याने चित्र आणि अक्षर बघून शिकलेला मी आता बोटाने वाचू लागलो. गंमत वाटायची. ए आणि ई, प आणि थ, ज आणि ह कसे एकमेकांच्या उलट. हेच नाही तर असे कितीतरी अक्षर एकमेकांच्या उलट. माझा नेहमी गोंधळ व्हायचा. सरांचा धपाटा पाठीत बसला की मग सगळं कसं सरळ. सर रोज एक एक कागद आणायचे आणि मी त्यावरील अक्षर आणि शब्द वाचायला शिकायचो. इतर मुलांच्या तुलनेत मला मात्र हे लवकर जमायचं. मग सर तोच कागद मला देऊन टाकायचे. किती आनंद व्हायचा मला म्हणून सांगू. आता मी बऱ्यापैकी वाचू लागलो. मग सरांनी मला एक पुस्तक दिले. ते सुद्धा माझ्या डोळस पुस्तकापेक्षा मोठे बरं का, परंतु गंमत आणि कुतूहलात मी तेही शिकलो. मग सरांनी मला ब्रेल पाटी व कलम देऊन लिहायला शिकवले. कधी धपाटा तर कधी शाबासकीचा सरांचा हात पाटीवर वेळोवेळी पडत होता. इतर मुलांपेक्षा मी हे सगळं पटकन शिकलो. सकाळ संध्याकाळ पुस्तक मांडीवर ठेवून वाचू लागलो, पाटीवर लिहू लागलो. इतर मुले मला चिडवायची, परंतु मी दुर्लक्ष करायचो आणि वाचण्या लिहिण्याचा आनंद घ्यायचो. आमच्या शाळेत कोणी पाहुणे आले की मलाच वाचन लेखन करून दाखवण्यासाठी मलाच समोर बोलवले जाऊ लागले. माझी छाती तर गर्वाने फुलू लागली. मग सरांनी गोष्टीचे पुस्तके दिली आणि मी तेही पटापट वाचू लागलो.
गोष्टी शाळेत आणि गावी सांगू लागलो. सगळीकडे माझे भरभरून कौतुक होऊ लागले. गावात माझ्यासोबतच्या डोळस मुलांपेक्षाही मी जलद वाचू लागलो. मी एक उदाहरणच बनून गेलो होतो. पुढे सरांनी मला विविध स्पर्धांमध्ये सुद्धा उतरवले. मी शाळेसाठी बक्षिसे मिळवू लागलो. माझा आत्मविश्वास वाढत गेला आणि अशा प्रकारे मी ब्रेल शिकलो. धन्यवाद. जय हिंद, जय लुई.